नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, स्वतःशी प्रामाणिक असलेली व्यक्ती कधीच दुसऱ्याला फसवू शकत नाही, कारण तिला चांगल्या प्रकारे माहिती असतं की कुणाला फसवून तात्पुरतं सुख मिळू शकते, मात्र आयुष्यभर समाधानी राहण्याकरिता प्रामाणिकपणाची शिदोरी आपल्याकडे असलीच पाहिजे. स्वामी सांगतात, जग काय म्हणेल याचा विचार करू नका, कारण लोक फार विचित्र असतात. अपयशी लोकांवर हसतात आणि यशस्वी लोकांवर जळतात. विचाराने श्रीमंत आणि मनाने समाधानी असणारी व्यक्ती सदैव सुखी असते. चालताना ठेच लागली तरी नेहमी दगडाला दोष द्यायचा नसतो. कधी कधी आपणच आपला पाय चुकीच्या ठिकाणी ठेवत असतो. स्वामी सांगतात, ज्या दिवशी माणसाला समजेल की समोरचा माणूस चुकीचा नाही, फक्त त्याचे विचार आपल्यापेक्षा वेगळे आहेत, त्या दिवशी जीवनातील अनेक गैरसमज व समस्या दूर होतील. ज्यांना आपण कुठे चुकलो हे समजून घ्यायचंच नाही आहे, अशा लोकांना समजावण्यात आपला वेळ अजिबात वाया घालवू नका, कारण ते स्वतःची चुकी तर मानतच नाहीत, उलट आपल्याला चुकीचं ठरवतात. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसं ही कुणाचीच होऊ शकत नाहीत. स्वामी सांगतात, दुसऱ्याला देण्यासाठी आपल्याजवळ काही नसले तरी चालेल, पण सन्मान नक्कीच देता आला पाहिजे. जबाबदाऱ्या अंगावर पडल्या की आयुष्यातून कंटाळा नावाचा शब्द कायमचा निघून जातो. जीवनात श्वास आणि विश्वासाची एक समान गरज असते. श्वास संपला तर जीवन संपते आणि विश्वास संपला तर संबंध संपतात. स्वामी भक्त हो, जीवनात किती संकटरूपी नागाने तुम्हाला दंश करू द्या, त्याच्या विषाचा तुमच्यावर काहीच परिणाम होणार नाही. तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, कारण स्वामी बोलतात, भिवू नकोस, मी तुझ्याच पाठीशी आहे. स्वामी सांगतात, प्रामाणिक कष्ट कर, कष्टाला लाजू नकोस. अरे विश्वास ठेवा, प्रामाणिक कष्ट करणाऱ्याच्या पाठीशी स्वतः स्वामी असतात. स्वामींची संपूर्ण शक्ती असते. एखादे कर्म करताना लोक काय म्हणतील ह्यापेक्षा स्वामी काय म्हणतील ह्याचा विचार करा. आपल्याला स्वामींना भूषणावह होईल असेच कर्म करायचे आहे. स्वामींचा खरा निवास तर आपल्या हृदयात आहे. स्वामींना जाणायचे असेल तर, स्वामींचे खरे दर्शन घ्यायचे असेल तर आपल्याच हृदयात. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.